शेगावीचा राजा गजानन माझा, शेगावीचा राजा गजानन माझा, गाऊया त्याच हो गाण गाण, गाऊया त्याच हो गाण. शेगावीचा राजा गजानन माझा, शेगावीचा राजा गजानन माझा, गाऊया त्याच हो गाण गाण, गाऊया त्याच हो गाण. गजानन माझा शेगावी येऊन, दामोदर पंतांना दर्शन देऊन, लागल चरणाशी ध्यान त्याच, लागल चरणाशी ध्यान ध्यान ध्यान, गाऊया त्याच हो गाण गाण, गाऊया त्याच हो गाण. दिलं नाही पाणी त्या शेतकऱ्यांनी, विहिरीत कोरड्या लागलं या पाणी, करणी ही केली अशी त्यान हो, करणी ही केली अशी त्यान त्यान त्यान, गाऊया त्याच हो गाण गाण, गाऊया त्याच हो गाण. वटणीवर आणली खोडसाळ गाय, चाटीत बसली देवाच पाय, भारावून गेलं तिचं भान हो, भारावून गेलं तिचं भान भान भान, गाऊया त्याच हो गाण गाण, गाऊया त्याच हो गाण. दिली नाही त्यांना कुणी पेटवाया काडी, बक बक दूर कसा चिलमित काढी, वाटली कशाची नाही वाण हो, वाटली कशाची नाही वाण वाण वाण, गाऊया त्याच हो गाण गाण, गाऊया त्याच हो गाण. दाविल गजाननान विठ्ठलाचं रूप, बापू काळेला झाला आनंद खूप, झाले हो परमात्म्याचे ज्ञान हो, झाले हो परमात्म्याचे ज्ञान ज्ञान ज्ञान, गाऊया त्याच हो गाण गाण, गाऊया त्याच हो गाण. शेगावीचा राजा गजानन माझा, शेगावीचा राजा गजानन माझा, गाऊया त्याच हो गाण गाण, गाऊया त्याच हो गाण गाण, गाऊया त्याच हो गाण गाण, गाऊया त्याच हो गाण. श्री सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.